श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा 2026 या वर्षी 2 मार्चला सोमवारी आलेली आहे होळी. 2 मार्च 2026 रोजी होळीचा पवित्र सण हा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जाईल. या काळामध्ये रंगांच्या उत्सवासोबतच देवी देवतांची पूजा देखील केली जाते. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजऱ्या होणाऱ्या होळीच्या सणात देवी लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला शुभफळही मिळतात. आणि त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की ज्या तुम्ही होळीच्या आधी घरी आणल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यासोबतच या गोष्टी आपल्या घरी आणल्यामुळे देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्यावर धन तसंच समृद्धीचा वर्षाव करते. त्याचप्रमाणे होळीच्या आधी या वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनात आनंद टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला आपल्याला सामोरं जावं लागत नाही. आपल्या जीवनातील दुःख यामुळे दूर होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी होळी हा सण साजरा केला जातो. शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. असे केल्याने देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करते आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धी येत असते. होळीच्या सणाला आपण प्रत्येकजण होळी पेटवून होळीची पूजा करत असतो. जे लोक होळी पेटवून होळीची पूजा करतात तर या होळीमध्ये त्यांच्या घरातली सर्व नकारात्मकताही दहन होत असते. होळी दहन केल्यामुळे त्यांच्या घरातली सर्व नकारात्मकताही निघून जात असते आणि त्याचप्रमाणे त्या व्यक्तींच्या घरातील आजारपण, कटकटी, भांडणं, क्लेश या सर्व गोष्टीसुद्धा यामुळे दूर होत असतात. होळीच्या दिवशी होळीचं पूजन केल्यामुळे आपल्या हातून जर काही कळत नकळत चुका या झाल्या असतील, काही पाप जर आपल्या हातून झालेलं असेल तर त्या पापातून आपल्याला सुटका मिळते. आपल्याकडून झालेल्या पापांचा आणि कळत नकळत झालेल्या चुकांचा क्षय हा होळीच्या दिवशी होळीचं पूजन केल्यामुळे होत असतो. ज्याप्रमाणे हुताशनी पौर्णिमेला होळीचं पूजन करण्याला आणि होळीचं दहन करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, तितकंच महत्त्व आपल्या घरी होळी येण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण वस्तू आणण्याला सुद्धा आहे. होळीच्या दिवशी ज्याप्रमाणे होळी पेटवून आपल्या घरातली सर्व नकारात्मकताही निघून जात असते, त्याचप्रमाणे अशा काही महत्त्वपूर्ण वस्तू आहे आणि या वस्तू जर आपण होळी हा सण येण्याआधी आपल्या घरी आणल्या तर यामुळे सुद्धा आपल्या घरातली नकारात्मकताही निघून जात असते आणि आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होत असतं. या काही अत्यंत महत्त्वपूर्ण वस्तू जर तुम्ही होळी हा सण येण्याआधी तुमच्या घरी आणल्या तर यामुळे माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरी नक्की होईल आणि देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये झाल्यामुळे तुमच्या घराची भरभराट होईल आणि तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना हा कधीही करावा लागणार नाही. आणि जर तुम्हाला सतत असं वाटत असेल की तुमच्या घराला नजर लागलेली आहे, तुमच्या घरात सतत भांडणं, कटकटी, वादविवाद होत आहेत, सतत आजारपण तुमच्या घरामध्ये आहे किंवा तुमच्या घरामध्ये एखादी वाईट शक्ती आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर, कुठली तरी नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर, किंवा मग कायम तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आर्थिक अडचणी या जाणवत असतील तर तुमच्या या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला होळी हा सण सुरू होण्याआधी या काही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सकारात्मक परिणाम देणाऱ्या गोष्टी या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत.
आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी ही निघून जाण्यासाठी, आपल्या घरात आपल्याला पॉझिटिव्ह वाटावं यासाठी आपल्याला या काही महत्त्वपूर्ण वस्तू होळी हा सण येण्याआधीच आपल्या घरी आणायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथं संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहे की अशा कोणत्या महत्त्वपूर्ण वस्तू आपल्याला होळी हा सण येण्याआधी आपल्या घरी आणायच्या आहेत, याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू मी तुम्हाला आणायला सांगणार आहे तर त्यातल्या काही वस्तू जर तुमच्या घरी आधीच असतील तर तुम्ही त्या वस्तू नाही आणल्यात तरीसुद्धा चालेल, पण या वस्तू ज्यांच्याकडे नाही आहेत तर त्यांनी त्या वस्तू नक्की आणायच्या आहेत. आणि ज्यांच्याकडे या वस्तू आधीच आहेत तर त्या व्यक्तींनी या वस्तू त्यांच्या पूजेमध्ये नेहमी वापरल्या पाहिजेत. या वस्तू आपण वेळोवेळी स्वच्छ करून त्यांची विधिवत पूजा जर आपण केली तर आणि तरच आपल्याला त्या वस्तूंचा फायदा होत असतो. नाहीतर कोणीतरी सांगितलं आहे आणि कोणीतरी या वस्तू त्यांच्या घरी आणल्या आहेत आणि म्हणून आपणही या वस्तू आपल्या घरी आणाव्या आणि त्या नुसत्याच ठेवून द्याव्यात, तर यामुळे आपल्याला त्या वस्तूंचा पाहिजे तितका सकारात्मक परिणाम हा आपल्याला मिळत नाही, पाहिजे तितका लाभ हा आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच या वस्तू नुसत्याच आपल्याला आपल्या घरी आणायच्या नाही आहेत, तर वेळोवेळी आपल्याला त्या वस्तूंची विधिवत पूजासुद्धा करायची आहे आणि तरच त्या वस्तूंचा सकारात्मक परिणाम हा आपल्याला वेळोवेळी मिळेल. तर अशा कोणत्या महत्त्वाच्या वस्तू आपल्याला होळी हा सण येण्याआधी आपल्या घरी आणायच्या आहेत हेच आपण आता जाणून घेऊया. यंदा होळी आहे 2 मार्चला आणि हा व्हिडिओ लवकर अपलोड करण्यामागे हाच एक हेतू आहे की तुम्हाला या वस्तू होळी हा सण येण्याआधीच तुमच्या घरी आणायच्या आहेत आणि योग्य वेळेवर तुम्हाला या सर्व वस्तू मिळाव्यात यासाठीच हा व्हिडिओ मी आधीच तुमच्यासाठी बनवत आहे. म्हणजे होळीच्या दिवशी ऐन वेळेवर तुमची धावपळ पळापळ होणार नाही. या सर्व वस्तू तुम्ही आधीच तुमच्या घरी आणून ठेवाल. या वस्तू आपल्याला होळीच्या आधी आपल्या घरी आणायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी या सर्व वस्तूंची आपल्याला पूजा करायची आहे. या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. होळीच्या दिवशी त्या आपल्याला स्थापन करायच्या आहेत आपल्या घरामध्ये. आणि म्हणूनच ऐन वेळेवर होळीच्या दिवशी या वस्तू शोधण्यासाठी इकडे तिकडे पळापळ करण्यापेक्षा या वस्तू तुमच्या घराजवळ जिथे कुठे मिळत असतील तर तिथून तुम्हाला त्या तुमच्या घरी आणायच्या आहेत. आणि तुमच्या घराजवळ स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र किंवा मठ असेल तर त्या मठामध्ये केंद्रामध्ये सुद्धा या वस्तू मिळत असतात, तर तुम्ही या वस्तू तिथून आणल्यात तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र मठ नसेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सुद्धा तुम्हाला या वस्तू मिळू शकतात किंवा या वस्तू तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. तर आपल्याला होळी हा सण येण्याआधी सर्वात महत्त्वाची पहिली वस्तू आपल्याला आपल्या घरी आणायची आहे ती म्हणजे स्वस्तिक हे चिन्ह. स्वस्तिक हे चिन्ह शुभ आणि मंगलतेचे प्रतीक आहे. स्वस्तिक हे चिन्ह आपण आपल्या घरी आणून ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण लावत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये शुभ आणि मंगलतेचे तसंच प्रसन्नतेचे वातावरण हे नेहमी कायम टिकून राहते. आणि तसंच स्वस्तिक या चिन्हामध्ये स्वतः माता लक्ष्मीचे वास्तव्य आहे. आणि म्हणूनच असं हे स्वस्तिक चिन्ह आपण आपल्या घरामध्ये होळी हा सण येण्याआधी आणायचा आहे आणि होळीच्या दिवशी आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला स्वस्तिक हे चिन्ह लावायचं आहे आणि त्यानंतर या चिन्हाची आपल्याला पूजासुद्धा या दिवशी करायची आहे. पण हे स्वस्तिक चिन्ह आपल्या घरी आणताना ते प्लास्टिकचं चुकूनही आणू नका. स्वस्तिक हे चिन्ह घेताना ते आपल्याला नेहमी धातूचंच घ्यायचं आहे. मग तुम्ही ते पंचधातूचं घेऊ शकतात, चांदीचं घेऊ शकतात किंवा मग पितळीसुद्धा घेऊ शकतात. तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते तुम्ही घेऊ शकतात, पण प्लास्टिकचं स्वस्तिक हे चिन्ह तुम्ही चुकूनही घेऊ नका. कारण स्वस्तिक हे चिन्ह धातूचं आपण घेतलं तर यामुळे जितके सकारात्मक परिणाम आपल्याला त्या स्वस्तिक चिन्हाचे मिळत असतात तर तितके सकारात्मक परिणाम आपल्याला प्लास्टिक या स्वस्तिक चिन्हाचे मिळत नाहीत. आणि म्हणूनच प्लास्टिकचं स्वस्तिक हे चिन्ह चुकूनही घेऊ नका. ते घेताना तुम्ही नेहमी धातूचंच घ्या. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. होळीच्या दिवशी असते पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा सेवा करत असतो. तसंच दर महिन्याच्या सत्यनारायणाची पूजा सुद्धा आपण पौर्णिमेच्या दिवशीच करत असतो. आणि श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये नियमितपणे श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा ही होत असते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य हे कायम राहतं. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतं आणि म्हणूनच आपण आपल्या घरी श्रीयंत्र हे आणायचं आहे आणि या होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण ते आपल्या देवघरामध्ये स्थापनसुद्धा करायचं आहे. आणि तसंच वेळोवेळी विविध सणांच्या दिवशी आपल्याला या श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवाही सुद्धा अवश्य करायची आहे. आणि हे श्रीयंत्रसुद्धा आपल्याला धातूचंच घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला धातूचं श्रीयंत्र हे घेणं शक्य नसेल तर त्यांनी दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन परमपूज्य गुरुमाऊलींनी गोमय श्रीयंत्र हे सुद्धा बनवलेलं आहे. तर असं हे श्रीयंत्र तुम्ही जरी तुमच्या घरी आणलं तरीसुद्धा चालेल. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्हाला हे श्रीयंत्र मिळून जाईल, तर तिथून ते तुम्ही आणायचं आहे. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रीयंत्र हे धातूचंच घ्यायचं आहे आणि ते देवघरामध्ये या होळीच्या दिवशी स्थापन करायचं आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे कासव. वास्तुशास्त्रानुसार कासव हे आपल्या घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभकारक आणि महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. कासवाला दीर्घायुष्य हे प्राप्त आहे आणि असं हे कासव जर आपण आपल्या घरामध्ये ठेवलं तर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला दीर्घायुष्य हे प्राप्त होत असतं आणि आपल्या घरातलं आजारपण हे सुद्धा दूर होत असतं. घरातल्या व्यक्तींना उत्तम आरोग्य हे प्राप्त होतं. आणि म्हणूनच असं पंचधातूचं बनलेलं कासव हे आपण आपल्या घरी आणायचं आहे आणि होळीच्या दिवशी आपण आपल्या देवघरामध्ये ते देवांकडे तोंड करून एका प्लेटमध्ये छोट्याशा किंवा छोट्याशा वाटीमध्ये हे कासव आपल्याला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे कवड्यांचं तोरण. प्रत्येक सणाला आपण फुलांचं तोरण हे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावतच असतो, पण जर आपण हे कवड्यांचं तोरण आणून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावलं तर यामुळे कुठलीही वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, तसंच नकारात्मकता ही सुद्धा आपल्या घरामध्ये येत नाही. या कवड्यांच्या तोरणामुळे आपल्या घराला कोणाची दृष्टसुद्धा लागत नाही. आणि त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला कवड्या या अत्यंत प्रिय आहेत आणि देवी लक्ष्मीला या कवड्या आपल्या घराकडे खेचून सुद्धा आणत असतात. आणि म्हणूनच असं कवड्यांचं तोरण तुम्ही होळीच्या आधी आपल्या घरी आणायचं आहे आणि होळीच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला ते लावायचं आहे. तर हे तोरणसुद्धा तुम्हाला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मिळेल. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मीची पावलं, जे आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला लावत असतो. आणि ही लक्ष्मीची पावलं लावताना ते आपल्याला चुकूनही प्लास्टिकची लावायची नाहीयेत. तुम्हाला जर चांदीची पावलं लावणं शक्य असेल तर तुम्ही चांदीची पावलं लावू शकतात किंवा मग पंचधातूची लावलीत तरीसुद्धा चालतील. या लक्ष्मीच्या पावलांवर शुभकारक अशी शुभचिन्ह असतात आणि या सर्व शुभचिन्हांचा आपल्या आयुष्यावर, आपल्या संपूर्ण घरावर शुभकारक असा परिणाम होत असतो. आणि म्हणूनच अशी माता लक्ष्मीची पावलं आपल्याला आणायची आहेत.
आणि होळीच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला दोन्ही साईडला एका बाजूने दोन आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन अशा पद्धतीने ही पावलं आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला होळीच्या दिवशी लावायची आहेत. त्याचप्रमाणे बांबूचं रोप हे आपल्या घरी आणणं हे सुद्धा अत्यंत शुभकारक मानलं जातं. बांबूचे रोप हे घरी आणल्याने कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारते आणि सुख सौभाग्यामध्ये वाढ होत असते. आणि म्हणून होळी हा सण येण्याआधी असं बांबूचं रोप हे सुद्धा तुम्ही तुमच्या घरी अवश्य आणा. आणि हे रोप तुम्ही अगदी होळीच्या दिवशी आणलं तरीसुद्धा चालेल. तर अशा काही या अत्यंत महत्त्वपूर्ण वस्तू आहेत की ज्या वस्तू आपल्याला होळी हा सण येण्याआधी आपल्या घरी आणायच्या आहेत आणि होळी या सणाच्या दिवशी आपल्या घरी त्या आपल्याला लावायच्या आहेत, स्थापन करायच्या आहेत. यामुळे कुठलीही वाईट शक्ती, नजरबाधा, नकारात्मकताही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये लावायच्या असतात. आणि तसंच या वस्तू माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घराकडे खेचून आणत असतात. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा या वस्तू होळी हा सण येण्याआधी तुमच्या घरी अवश्य आणा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.